पुढच्या सीनमध्ये यशवंतजवळ त्याची बायको लक्ष्मीची तक्रार करत असते की तिचं लवकर लग्न लावून द्या आणि तिला या घरातून हाकलून लावा. यशवंत तिला सांगतो की मी भीमरावला त्याच्या मुलाबद्दल मागणी घातली, लवकरच त्याचं उत्तर येईल. हा सीन इथंच संपतो आणि आपण भीमराव व त्याच्या बायकोला पाहतो, जिथे भीमरावने लक्ष्मीला त्याच्या घरची सून बनवायचे ठरवलेले असते. तसेच इथं आपल्याला कळतं की भीमरावच्या बायकोला लक्ष्मी अजिबात आवडत नाही. इथून भीमराव एसटी पकडायला चाललेला असतो, तेवढ्यात तिथे शिरप्या येतो. शिरप्या आणि भीमराव यांच्यात जमिनीचा वाद चाललेला असतो, ज्यात जमिनीचा निकाल भीमरावच्या बाजूने लागलेला, म्हणून शिरप्या त्याच्या काही साथीदारांसोबत भीमरावला मारायला आलाय. इथे शिरप्या आणि त्याचे साथीदार भीमरावला काठ्यांनी मारायला लागतात. तेव्हाच तिथून भीमरावचा मुलगा प्रदीप घरी येत असतो. तो ही सर्व मारामारी पाहतो आणि लगेच धाव घेऊन भीमरावला त्या भांडणातून वाचवतो. प्रदीप भीमरावला घरी घेऊन येतो आणि उपचारादरम्यान डॉक्टर सांगतात की भीमरावच्या डोक्यावर जबरदस्त मार पडल्यामुळे त्यांची दृष्टी गेली. इथे पण भीमरावची बायको हे सर्व घडण्यामागचे कारण लक्ष्मीलाच मानते आणि तिला कोसत असते. तेव्हा भीमराव प्रदीपला सांगतो की मी अशा अवस्थेत तुझ्यासाठी लक्ष्मीचं स्थळ पाहायला येऊ शकत नाही, तर तू एकटाच यशवंतकडे जा आणि ही सोयरीक ठरवून ये. भीमरावने सांगितल्याप्रमाणे प्रदीप एकटाच लक्ष्मीला पाहायला यशवंतच्या घरी जातो, जिथे आपण पाहतो की प्रदीपला लक्ष्मी पसंत आहे आणि ते दोघे आता लवकरच लग्नाच्या बंधनात अडकतील. सीन पुन्हा चेंज होतो बिजलीकडे. बिजली ट्रॅक्टर चालवत कुठेतरी चाललेली असते आणि तिच्या ट्रॅक्टर समोर येऊन हा गुंड तिची छेड काढत असतो. बिजली त्याला खूप वेळा सांगत राहते की ट्रॅक्टर समोरून बाजूला हो, पण तो काहीच ऐकत नाही. उलट ट्रॅक्टर समोर वेडी वाकडी गाडी चालवत तो तिची छेड काढत राहतो. तेवढ्यात एक मोठा दगड त्या गुंडाच्या गाडीखाली येतो, ज्यामुळे गाडीवरचा तोल सुटल्याने तो खाली कोसळतो आणि तेवढ्यात मागून येणाऱ्या बिजलीच्या ट्रॅक्टरचे चाक त्याच्या दोन्ही पायावरून जातं. हा सीन इथेच कट होतो.